Agri danka किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी पुरणाची पोळी करणार आहे माझ्या कुलदेवतेला. चला तर मग कुलदेवतेचं दर्शन करूया. हे पहा, हा माझा कुलदेवत आहे खंडोबा. आता पूर्ण हारांच्या मुळे ते दिसत नाही, तर माझ्या देवासाठी पुरणाची पोळी करणार आहे आज. तेलकट तेलकट, जय मल्हार. आता पोळ्यांसाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. ही पाव किलो मी चण्याची डाळ घेतली, गूळ घेतलाय, हा जायफळ आहे, ही वेलची, हळद, साजूक तूप, हा मैदा घेतलाय आणि थोडा मीठ. आता ही डाळ मी धुवून घेणार आहे आणि कुकरला शिजत ठेवणार आहे. स्वच्छ धुवून घेतली. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. एक तांब्या पाणी टाकलेलं आहे पाव किलो डाळीला. काय करायचं, पाणी कधीही जास्त टाकायचं नाही. तुम्ही जर पाणी जास्त घेतला तर त्या पाण्यात डाळ शिजली आणि मागून तुम्ही गूळ टाकणार आहात तर मग ते पातळ होते. त्याच्यामुळं अगोदरच तुम्ही पाणी कमी टाका. आता मी डाळ शिजत ठेवली. 2 शिट्या झाल्यानंतर मी पाहेन का डाळ कशी झाली ते. डाळ शिजेपर्यंत हा गूळ मी बारीक करून घेणार आहे आणि जायफळ आणि वेलचीची कूट करून घेणार आहे. तर ही गुळाची ढेप होती ती मी बारीक केली आणि वेलचीची जायफळची कूट केली. थोडं जायफळ काढलं आणि त्याची कूट केली. आता आपण कुकर उघडून पाहणार आहोत डाळ शिजली का ते. 2 शिट्या घेतलेल्या मी.
हे पहा, पूर्ण शिजून दिलेली नाही आहे. आता याच्यामध्येच मी गूळ आणि वेलचीची पूड टाकणार आहे. हे सर्व मिक्स करणार आहे. गॅस लावते. आता गूळ आहे तो वितळेल आणि गुळाच्या बरोबर पण थोडी शिजेल. हे पहा, गूळ आता वितळायला लागलेला आहे. गॅस असाच ठेवायचा. हे पहा, गुळाचं पूर्ण पाणी झालेलं आहे आणि डाळ ही शिजू लागलेली आहे. आणि जर चुकून तुमच्याकडून पाणी जास्त झालं किंवा गूळ जास्त झालं, एक कॉटनचं फडकं घ्यायचं, हा पूर्ण सारण त्याच्यात टाकायचा आणि पिळून घ्यायचं. हे पहा, छान पोळ्यांची डाळ झालेली आहे आणि त्याच्यात वेलची जायफळ टाकला, असं सुगंध येतो मस्त. आता ही डाळ मी पाट्यावर वाटून घेणार आहे. आता माझ्याकडे पाटा आहे, त्या पाट्यावर मी डाळ वाटून घेणार आहे. मला पाट्यावरचीच डाळ आवडते. आता थोडी थोडी डाळ मी वाटून घेईन.
आता सर्व ही डाळ अशी वाटून घेऊ. आता आपली पोळ्यांची डाळ वाटून झालेली आहे. आता मैदा, परातामध्ये मी मैदा घेतला. आता याच्यामध्ये थोडा मीठ टाकायचा, चिमूटभर मीठ टाकायचं. थोडी हळद, आणि तेल टाकायचं. एक चम्मच तेल घेतला मी. आता तेल गरम करेन. आता मी गॅस पेटवलेला आहे आणि तेल थोडं गरम करणार आहे. गरम झाला. थोडं कसं गरम होऊन द्यायचं. ठीक आहे, बंद केला आणि ते हे पिठामध्ये टाकणार आहे. हे पहा, आता हे सर्व मिक्स करणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं तेल त्याच्यामध्ये. आता पाणी टाकेल. पाणी एकदाच जास्त नाही टाकायचं, हळूहळू टाकायचं. तुम्ही एकदाच जास्त टाकला तर ते पातळ होऊन जाईल.
हे पहा, पीठ माझं मळून झालेलं आहे. आता काय करायचं, थोडं परातामध्ये पाणी 5 मिनटं ठेवायचं आणि पीठही असं ठेवायचं, म्हणजे हा पीठ आहे ना हा फुगतो आणि असं व्यवस्थित ताणेल. ठीक आहे, पहा किती छान पीठ फुगलं आहे. आता या पिठाचे आणि डाळीचे मी गोळे करून घेते. हाताला चिकटत असेल तर पीठ लावायचा. हे पहा, आता ह्या डाळीचा पण गोळा करूया. गोळाचा गोळा केला. असं हे पूर्ण पॅक करून घ्यायचं. असे सर्व गोळे मी करून घेईन. पकडायचं, असं पॅक करायचं.
तुम्ही अजूनही मला सबस्क्राईब नसेल केलं तर करा आणि कमेंटमध्ये सांगा का पोळ्या कशा झाल्यात त्या. तर एवढे गोळे माझे झालेले आहेत. आता मी लाटून घेते. आता मी गॅसवर तवा ठेवते. गॅस कमी करते. तव्याला मी तूप लावलं आहे. आता पोळी लाटून घेते. छान सुगंध सुटलाय. हे पहा, माझ्या चारही पोळ्या तयार झाल्या. आता तुम्हीही करा आणि कशा झाल्या मला सांगा.